आज आपण निमगाव केतकी या ठिकाणी शेंडे साहेबांच्या plot वरती यांनी green planet बायोप्रोडक्टचे ग्रोब्लूम नायट्रोकिंग फंगोटचा वापर केला. त्यांच्या तोंडून ऐकून कसा वापर केला ते.
नमस्कार,
नमस्कार.
मी सचिन शेंडे.
हं.
मी साधारण अकरा फेब्रुवारीचं माझं पहिलं पाणी याला. सुरुवातीला खूप प्रॉब्लेम आलते, मला या प्रोडक्टबद्दल माहिती नव्हती.
हां. हं.
मला ड्रॉपिंगला खूप प्रॉब्लेम आलते. मी परत हे ह्याचे प्रोडक्ट वडापुरे साहेबांकडनं माहिती भेटली आणि त्यांच्याकडून मी घेतलं प्रोडक्ट. मला ड्रॉपिंग तेव्हापासून थांबलं आणि आता त्याचा प्रोम पोटॅशचा डोस टाकला आहे मी, दिसतोय खाली.
किती दिवसापूर्वी टाकलाय?
एकच एकच महिना झाला मी टाकलेला, एक महिना झाला. आणखी तो विरघळला सुद्धा नाही पूर्णपणे.
एक महिन्यापूर्वी डोस टाकलाय.
डोस टाकलाय साधारण.
ह्याला वापर फक्त ग्रो ग्रोब्लूम नायट्रोकिंगचा करताय, म्हणजे बाग धरल्यापासून पण वापर केला नाही.
हो,
तुम्हाला ड्रॉपिंग व्हायला लागल्यानंतर
ड्रॉपिंग व्हायला लागल्यापासून म्हणजे साधारण दीड महिन्याच्या पुढं.
दीड महिन्याच्या पुढं.
हो,
बरं, मग काय सेटिंग कसं झालं वापर केला?
सेटिंग चांगलं झालं तेव्हापासून आणि कॅनोपीमध्ये पण फरक पडला.
हं.
आता साईजमध्ये पण चांगला फरक पडलाय मला आणि माल फ्रेश राहिला.
थोडं दाखवा बरं.
बघा माल. आणि सगळ्यात महत्त्वाचं माझ्या बागेत तेल आहे,
तुमच्या बागेत तेल आहे, म्हणजे काडीवरती तेल आहे,
तेल आहे, तेल आहे, काडेवरतीच तेल आहे.
जुन्या भाग.
आणि मागच्या वर्षी तेलामुळे फेल गेली ती बाग माझी.
बाग फेल गेली.
आणि आता ह्या वर्षी तेलाचा स्पॉट दिसायला लागला, मी तिथून पुढं फंगोहिट मारलं.
आज किती तारीख आहे बघा, बावीस सहा दोन हजार पंचवीस.
हां
म्हणजे प पाठीमागचे जे पंधरा दिवसा मे महिन्यातला जे पाऊस झाला ते वातावरणात
हां, त्या वातावरणात मी फंगोहिटचा हात घेतला आलटून पालटून.
दाखवा. फंगो ही फंगोटची बॉटल आहे तुमच्या. तर काय आता काय म्हणजे तेलासाठी काय जाणार तुम्हाला?
तेलासाठी टोटल म्हणजे ब्रेकच झाला, ते सुकूनच गेला, काळच पडलंय ते.
काळच पडली.
म्हणजे तिथून पुढं वाढ नाही तेलाची किंवा काय नाही.
फळ फळ
दिसतोय तुम्हाला? या एकदा दाखवतो.
झाडाची झाडाची कॅनोपी पण चांगली.
कॅनोपीला पण बदल झाला.
हां,
असं पूर्णपणे या पूर्ण असा जाग्यावर तेल्या जळून गेलाय. आणि दुसरं काहीच वापरलेलं नाही, विशेष म्हणजे फंगोहिटच वापरलं ह्याला. सगळं जळून जाग्यावर चीक आहे.
जागा असं वाळ जाग्यावर फळ वाळून गेले. नवीन स्पॉटिंग कुठं वाढत?
नवीन नवीन म्हणजे शेजारच्या फळावर सुद्धा स्पॉट नाही. आता बघा इथं स्पॉट आहे, याला स्पॉट नाही. म्हणजे नवीन फळावर कुठल्या स्पॉट नाही, जुना आलेला तेवढा स्पॉट.
जुना आलेला तेवढा आलेला आहे.
फवारणी घेतलं किती दिवसात तुम्हाला फंगोटचा रिझल्ट जाणार?
दोनच दिवसात फंगोहिटचा रिझल्ट दिसला.
दोनच दिवसात.
दोनच दिवसात म्हणजे काळच पडलेला दिसलं, पूर्ण चेक झालेलं.
ठीक आहे. तुम्ही औषध वापरून समाधानी?
समाधान आहे.
आता पुढच्या बाराला पहिल्यापासून वापर.
पहिल्यापासून म्हणजे अगोदर अं, जे आम्ही आता बाग तुटून गेल्यावर जे डोस बीस टाकावा लागतो ना, तेव्हापासूनच रेस्ट पिरियडलाच आम्ही फक्त ग्रीन प्लॅनेटचा वापर करणार.
हा, rest. ठीक. म्हणजे तुम्ही आता बेस फर्टिलायझर पण वापरणार, लिक्विड पण.
हो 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 सगळं.
ठीक आहे.
टोटल सगळं.
तुम्हाला मार्गदर्शन जनार्दन शेंडे.
ग्रीन जनार्दन शेंडे आणि वडापुरे.
वडापुरे, दत्तात्रय वडापुरे करतात. ठीक. धन्यवाद.
धन्यवाद.